Hi guys, welcome and welcome back to my channel. तर इतक्या टाइमनंतर आपण आता व्लॉगिंग करतोय आणि याचा पाठचा रिझन होता मला खोकला, मला जरा सर्दी ताप आलेला, जरा क्लायमेट वगैरे कसे चेंजेस झालेत ना, तर त्यामुळे. पण आता हाय मी ठीक आहे थोडाफार, म्हणजे हंड्रेड म्हणून बोलू शकतो तुम्ही, थर्टी पर्सेंट तरी ठीक आहे. तरी पण मला खोकला येतो वगैरे. डॉक्टरकडे गेलेलो मी, तुम्हाला नाही नाही बोलता बोलता दोन तीन डॉक्टरकडे मी जाऊन आलो, तरी पण मला काय असर नाही पडला ठीकपैकी. तर आज बोललो भाई ब्लॉगिंग तरी थांबली नाही पाहिजे आपली, इतका टाइमपासून आपण ब्लॉगमध्ये डिस्टन्स केलं आहे.
काय ह्याच्यामुळे मला पण झालाय खोकला, माझ्या तोंडावरती खोकत असतो रात्र रात्रभर झोपायला येतच नाही भाई.
काय पण बोलला गाडी हा चालवतो गाईज आणि हा असा खोक खोक करतो.
हा पाठून असा फेकून <laughs> असा करतोय बडवा.
आता याला खोका झालाय गाईज आणि आता हा पण माझ्यासारखा सेम आहे. बाय the way सौरवचे आता ब्लॉग्स पण नाही येतात, कारण की याचा पण एक सीन झाला, तुम्हाला दाखवतो. फोन दे रे जरा. तर सौरवचा फोनचा डिस्प्ले ना तुटलाय, तर त्या पाठचं रिझन तुम्हाला सांगतो. हा बघा, हा त्या फोन आहे सौरवचा, इथे तुटलाय आणि आता याचा अर्धा टच चालतच नाही. ओके, हा फक्त मला कॉल लावू शकतो बस, अजून हा फोन वापरू नाही शकत.
हा अर्धा एवढा फोन, एवढा अर्धा वरचा फोन चालत नाही, फक्त खालचा फोन चालतो.
आणि कसं झालं ही गोष्ट भावा,
ते लहान पोरं.
लहान पोरं खोटं बोलतो मी, बोलतो तुम्हाला गाईस.
हा
काय आलं तर माहिती आहे, लफडे बिपडे केलेला जरा, ते आता तो सांगत नाही ना घरच्या विरच्याला कोण ब्लॉग वगैरे बघेल म्हणून. तर दादरला याने लफडा केला कोणासोबत तरी, कोणाचा तरी याला धक्का लागला, फोन हातातून उडाला याचा आणि खाली पडला. तर हे हे लोकांनी एकामेकाला घातली आणि असं झालं याच्या फोनचा सीन. तर आता आता आपल्याला जायचं आहे रील बनवण्यासाठी सौरवची. भाईचा फोन तुटलाय तर काय झालं, माझ्या फोनवर रील बनवून आपण अपलोड तरी करू शकतो. तर आता आपण चाललोय गाईज रील बनवायला. सौरवची कोणतरी फ्रेंड येणार आहे, तर बोलतोय की रील बनवायची, रील बनवायची कधीपासून याचं चालू आहे. तर मी जरा बिझी होतो, तर बोललो हा ठीक आहे चला आज जाऊया. फायनली आता आपण याची जाऊन रील बनवूया. आणि अजून काय करायचं आहे सौरव आपल्याला, बाकी काय नाही भाई, सौरवची रील बनवल्यानंतर आपल्याला घरी जायचं आहे.
ए नाही घरी नाही, इथे जायचंय परेलला गॅलरी मध्ये. तुझ्या आईला थांबलं तुझ्या झाटू साला. बघितलं का काय असंच करतो हा भडवा.
गाईज आपलं रील वगैरे सगळं बनवून झालेलं आहे, फक्त एकच रील होती. आणि सौरव असं आहे की लाईक फक्त एकच रीलसाठी आलेला आणि दुसऱ्या जागी काही कॉन्सेप्ट नसतं, ते पण सगळे असे चोरलेले वगैरे टाकतो व्हिडिओ.
तुमची फ्रेंड आहे ना म्हणून, तुमची फ्रेंड नाही म्हणून, नाही तर अजून एक केलं काय दुसऱ्या मिसऱ्यांचे काय नाही, माझेच आहे.
हा दुसऱ्यांचे कॉन्सेप्ट चोरतो हा फक्त. दाखवतो तुम्हाला गाईज नंतर मी. हा दुसऱ्यांचे कॉन्सेप्ट चोरतो, दाखवू काय त्यात, ते लोकांना आजच समजून जाईल.
नाही आता काय नाही. हा
तर असं जर करतो याच्यावरती काय हे रिअल कॉन्टेंट नसतं त्याचे काही. तर आता आपण निघायला घेऊया, कारण की इतकंच आपलं होतं. झालं एटीएमचं काम चालतोय हा एटीएम.
हा चालतो आहे. चार एटीएम ला गेलो बंद. आता आता जायचं ना मोबाईलच्या गॅलरीमध्ये दाखव.
आता कुठे जायचं आपल्याला? आता मग गॅलरीमध्ये देतोय.
हा बघूया काय बोलतोय काय नाही, मग त्या हिशोबाने भावाला कॉल करतो, मग बघतो काय कॉल करून बघतो काय बोलतो.
ठीक आहे चल जाऊ. काय गावाला इलाका बघा फुल पावसाने भरलेला आहे, हलका हलका पाऊस पडतो. आणि इथे बघा इथे पूर्ण उजेड आहे. हे मला समजत नाही लॉजिक काय आहे आजकालच्या मौसमचं, याच्यामुळे मी आजारी पडलो. मी फुटपाथ ड्रायव्हिंग बघा भाई, फुटपाथवर ड्राईव्ह करतो गाडी.
खाली इतका ट्रॅफिक लागलाय, आम्ही फुटपाथनी जातोय Because इथे गॅलरी आहे ना, त्यामुळे, बाकी काय नाही.
आहे कोण?
खालून गाडी उचलतील ना त्यामुळे. गाईस टोकन घेतलं आता आणि आपल्याला आता खूप टाइम लागणार आहे ते I think. हा कुरकुरे खात बसलाय.
हा ना.
फायनली झालंय आपलं काम. काय बोलले रे तुला?
काय बोलू, ऐकून माझी गाण फाटली.
<laughs> काय आलं
अकरा हजार
ह्याचे
जे अकरा हजार बोलते बनवायचे.
बनवायचे फक्त.
हा, डिस्प्ले म्हणजे ओरिजिनल टाकायचे.
फोन कितीला घेतला?
तीस.
अकरा फक्त डिस्प्लेचे. अजून जराशे टाकले ना सात आठ हजार रुपये, आयफोन येईल नवीन
सेकंड हँड ना.
इलेव्हन.
काय बोलतो रे बाबा आता,
चल
गाण फाटून आता झाले अकरा हजार.
गाईचा पाऊस आला ना आता, त्यामुळे जरा इश्यू झाला. आता मी आहे ना शिवाजी पार्कच्या साईडलाच आहे, प्रभादेवीच्या इथून आलो ना आम्ही. तर आता विषय काय झाला की पावसामुळे संकेत आणि साक्षी आता येणार होते की आपण रेडी होऊन जाणार होतो फटाके फोडायला, कारण की तिथे ट्वेंटी सिक्स तारखेपर्यंत झालं ना त्यामुळे. पण आता विषय झालाय पाऊस आलाय तर काय भिजून भिजून काय फायदा नाही, कारण की ते फायर वर्क पण होईल, आम्ही भिजू त्या चक्करमध्ये, ती पण येणार इथून भांडूपवरून रेडी होऊन, तर त्यामुळे हा प्लॅन कॅन्सल झाला. आता काय घरी जावं लागलं आपल्याला गपचूप. पावसाने फुल वाट लावली आहे. वरतून हे सर्दी ताप वेगळा चढतंय क्लायमेट चेंजेसमुळे, सकाळी ऊन संध्याकाळी पाऊस, त्यामुळे वैताग झालाय मला तरी. तुला काय वाटतं सौरव?
काय
तुला पण त्यामुळे खोकला आला ना की माझ्यामुळे आलाय?
तुझ्यामुळे एवढ्या नुसता असं <laughs> करत असतो. बरोबर.
चला काय आता आपण एकदा घरी जायला.
हा चल.
बाय
Tomorrow for sure.
Guys. तर आहे डे टू आणि आता आपण व्लॉग कंटिन्यू करतो आणि आता आपण आलो साक्षीकडे, तर तिचा आज आपल्याला शूट करायचं आहे ना त्यामुळे. तर आता आपण तिच्या घराच्या बाहेरच आहे. मी इथून ब्लॉग करतो कारण की मी रस्त्यात ब्लॉग नाही केली, कारण की क्लायमेट तर एक खराब आहे ऑलरेडी. आणि आता मी ट्रॅव्हल केलं, फटाफट बोललो जाऊया आणि तिच्या इथे जाऊन ब्लॉग कंटिन्यू करूया. आता जाऊया आपण घरी, बघूया ती काय करते. हे सगळं घेऊन जायचं एक रीलसाठी इतकं सगळं स्ट्रगल.
हा.
आता
अरे हा, ते पडली तर केस विस्कटतात म्हणून फणी आहे आणि रिंग आहे, पण ती मी रिंग आता नाही घालत आहे, कारण आता ती सुतं काढेल.
ओके चला जाऊया, रील बनवूया.
आणि तो लिपस्टिक आहे. हा चल जाऊ.
फायनली आलो टॅरिसवरती. क्लाउड्स सही आहे आज, हां जास्त ऊन पण नाही. आणि माझा हात तर बघा सगळं गोष्टींनी भरलेलं आहे, पाण्याची बॉटल, हिची लिपस्टिक बिपस्टिक. आणि आता आम्ही इथे शूट करतो गाईज. बघा हा टॅरिस आहे, तर या टॅरिसवरती साक्षीचे रील्स जास्त करून असतात आणि बाकी इथे गार्डन आहे तिथे पण. आज काय पण छान आहे, तर इथे चांगले व्हिडिओज वगैरे बनतील.
छान दिसते आज,
हा
मी पण छान आहे, काय पण छान आहे.
काय भाई, आता झाले तुझे फॉलोअर किती झाले Sakshi? Thirty six point seven ना? किती फास्ट गेन केलं ना आपण
हो, तुमच्यामुळे.
गाईस.
सर्वेश खेडेकरची कृ- कृपा आहे गाईज.
आम्ही लय मेहनत केली गाईस त्यापाठी.
मी नाही, ह्याने मेहनत केली आहे.
मी राहतो दादरला, साक्षी राहते भांडूपला, तर मला इथे यावं लागतं हिचे रील शूट वगैरे करायला. कधी कधी तिथे येते तेव्हा मी तिचे तिथे करतो. तर आम्ही आता विचार केला आहे की आता एकदाच आलो आहे ना, तर म्हणजे एका साडीवरती दोन तीन व्हिडिओज बनवूनच घेऊ, म्हणजे दोन तीन रील बनतील असे आणि एक पोस्ट बनतील असं.
बाबा मला
कारण की कंटिन्यू मी येऊ जाऊ नाही शकत ना. आता परत दुसरा शूट पण यानंतर करायचं आपल्याला, तर आधी आपण व्हिडिओ शूट वगैरे करून घेऊ. यानंतर कुर्ती ती घालणार आहे, त्याच्यावरती आपल्याला रील बनवायची आहे, तर आपण ते करणार आहोत. काय बोलते, रेडी आहे साक्षी? तर आता
हम्म आज बघ आपलं थोडं मॅच झालंय, म्हणजे माझ्या ह्या शेड मधला तुझा लाईट टोन येतो थोडा.
मला नाही वाटत.
थोडा रे, थोडा रे, थोडासा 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 एकदम.
ओके, तर गाईज आता आपण करूया रील शूट आणि मग नंतर काय टाइम जाईल जास्त करून, संध्याकाळ होईल ना, अंधार होईल आणि पाऊस परत पडेल, मला डोका फिरतं. आणि साक्षी तुला माहिती आहे काय, बरं झालं आपण गेलो नाही शिवाजी पार्कला, कारण की काय ट्वेंटी सिक्स तारखेपर्यंत ते फायर वर्क्स होतं ना.
काय? कुठे?
आम्ही बोललो इथे साक्षीला बोललो आणि जे इथे व्हिडिओ काढेल, बरं बरं झालं नाही गेलो आम्ही, कारण की पाऊस येत होता ना संध्याकाळी.
हो,
तर ते लोकांनी मेसेज टाकला की आज फायर वर्क होणारच नाही. फुल भाई वाट लागली असती तिथे ट्रॅव्हलिंग.
बघितलं ना, मला माहिती असतं काही.
तो आली असती फुल रेडी वगैरे होऊन आणि इथे पचका झाला असता. तर बरं झालं नाही गेलो, पाऊस आला त्यामुळे.
पचका आणि तुला पचकलं असतं.
काय
तुला पचकलं असतं.
अरे हा, तुम्हाला ही मला बोलली असते आता जळव काय ते जळव इथे व्हिडिओ काढ माझी. तर काय आता आपण रील वगैरे शूट करून घेऊया या प्रकारे प्रकारे. <laughs> तर रील शूट करूया कारण की अंधार होईल गाईस. तर आता आपला एक शूट झालेला आहे या साडीवरचा आणि आता आपल्याला जायचं आहे चेंज करायला, म्हणजे साक्षी आता चेंज करणार आहे.
कुर्तीचा
आणि कुर्तीचा शूट पण आम्ही गार्डनला करणार होतो, पण आता प्लॅन चेंज झाला कारण की आता पाऊस पडायला लागला बारीक बारीक आणि हवा पण खूप सुटली आहे.
काही हवाच बघा किती इथे.
तर बोललो इथे टॅरिसवरच आपण शूट करूया, ही अम्ब्रेला वगैरे घेऊन येईल, तर इथे तिच्या कुर्तीवरती शूट टॅरिसवर होऊन जाईल. तर असं करूया का बोलते साक्षी?
हो,
तर रेडी आहे आपण, जाऊया पहिला चेंज करून येऊया. आता जाऊया गाईस घरी.
चला गाईज.
टोटल काकी आम्ही बनवले किती बनवले रील?
काढून ठेव आणि नंतर हे कर.
पाच, म्हणजे चार रील आणि चौथा पाचवा पोस्ट.
पाचवा पोस्ट.
आता चेंज करून परत.
त्याच्यानंतर टेम्पलेट पण बनणार त्याचा.
हा ही आहे ना एक रील्सचे खूप सारे कॉन्टेंट बनवून टाकते एक साथ.
टेम्पलेट बनवते मी डायरेक्ट.
हा एकच रील ती म्हणजे एक व्हिडिओला दहा वेळा एडिट करून हे करणार. चल मग तू चेंज करून घे, मी चार्ज करतो फोन.
हा ठीक.
गाईस तर आता सध्या चाय ब्रेक आहे आणि मॅडमचा आता ट्रान्झिशन व्हिडिओचा फर्स्ट पार्ट आता इथे शूट करणार आहोत आपण, बट आफ्टर ब्रेक. तू नथ काढली ती नथ काय बोलते तू घालायची नोजरिंग
अरे ह्याच्यामुळे नथनीमुळे काढावी लागली, काढावी लागते.
वेगळी वाटते रे एकदम तू ते नोजरिंग वरती. हा
लंग हे वाटते एकदम गरीब गाय वाटते.
विधवा म्हणजे विधवा म्हणजे ते काहीतरी नसतं ना, तर कसं वाटतं तसं, तशी वाटते एकदम.
काय पण बोलतो, काय पण.
चाय नाही पियत तू का?
बघू, पिली तर पिली, नाही तर नाही.
कोल्ड ड्रिंक मिल्क ड्रिंक मॅडम काय?
नको.
चला
मेडिसिन्सचा इम्पॅक्ट पडतो तोच पडलेला आहे तिच्यावर.
गाईज, आता ते नोज रिंग घालते. पेन होतं काय ते? लाल लाल झाले रे तू तर विदाउट मेकअप. गाईज, तर आता आपण आलेलो टॅरिसवरती आणि आपला सेकंड शूट पण कंप्लीट झाला आणि आता मला घरी निघावं लागणार, कारण की खूप लेट झालं ना आपल्याला. संध्याकाळी आता ट्रॅव्हलिंग करा, एकतर सगळ्यांची ऑफिसचे सुटायचे टाईम होता, तर मला परत ट्रेन पकडून जावं लागतं.
तू पण रगडला जातो.
अरे हा, गर्दी असते ना गाईस तिथे, त्यामुळे एक तर भांडूपला फास्ट ट्रेन न थांबत, वरतून स्लोनीच जावं लागतं, मग अजून लेट होतं आपल्याला. एक तास जातो मला ट्रॅव्हलिंगला, एक एक तासच्या वरती जातो साक्षी, आहे ना?
जेवढा मला टाइम लागतो पोहोचायला तेवढा तुला.
नेक्स्ट शूट कधी करूया बोल?
परवा मी येते.
अरे पहिला हे तरी ड्राफ्ट कंप्लीट कर. काय नाही नाही बोलता बोलता आम्ही चार रील बनवले, तीन चार रील, एक पोस्ट. आता हे सेकंड आउटफिटवरती एक रील बनली आहे आणि आता अजून एक जे पोस्ट असणार ते सगळं केलं आम्ही ऑलरेडी. इतकं सगळं करावं लागतं काय एक क्रिएटरला.
ए बाळा, वीक मधून तीनदा भेटायचंय आपल्याला.
आमचं ते मध्ये हे झालेलं शेड्यूल कंप्लीट केलेलं आम्ही की वीकमध्ये तीनदा करायचं आणि तीच कन्सिस्टन्स तीच कन्सिस्टन्सी आपण किती एक महिना गेली ना साक्षी?
कोपअप करायचं आपल्याला. नाही, सेकंड ऑक्टोबरला आपण पोस्ट केले ना.
एक
चल, हा महिना पकडा गाईज, हा महिना पकडा.
हम्म गाईज, हा महिना ना ऑक्टोबर फुल आम्ही इतकं नुसतं रीलवरती फोकस केलं.
वीक मधून गाईज तीनदा भेटलो रील आणि ह्याच्यासाठी. म्हणजे माझं कसं ठरलेलं की हे बघा, सात दिवस असतात, तीन दिवस शूट केले, मग त्याच ह्याच्यामध्ये एका दिवशी पोस्ट टाकली, एका दिवशी रील टाकली, मग दुसऱ्या दिवशी एका दिवशी पोस्ट टाकली, रील टाकली, मग टेम्पलेट पण क्रिएट करा, झालं.
हम्म हा, टेम्पलेट करायचे. मग असं करून गाईस एक महिना फक्त कन्सिस्टन्सी केली आणि त्याचा रिझल्ट आम्हाला काहीतरी twenty three K followers होते.
ट्वेंटी थ्री के होते guys, twenty three followers होते
आणि त्यानंतर आम्ही फक्त एक महिना बोललो चल बघूया कंटिन्यू करूया, कारण की मध्ये हिने दोन मंथ सोडलेलं आणि मध्ये तिला आता झटका आला की भाई रील्स आपल्याला बनवायचेच आहेत.
एक month.
मग असं करता करता आम्ही कन्सिस्टन्सी ठेवली गाईस आणि आता एक महिन्यामध्ये आता आपले फॉलोअर्स झालेत. आता टोटल आहे एक्झॅक्ट आता thirty six point eight.
Thirty six point eight.
Yes, तर आता एवढे फॉलोअर्स झालेत. तर आता गाईज मी निघायला घेतो. ठीक आहे साक्षी, चल येते तू सोडायला मग स्टेशनला.
हो,
चला मग स्टेशनपर्यंत कंपनी आपल्याला. चला घेतो.
चाललास?
हा चल मग साक्षी, भेटूया,
Bye bye.
Bye. काय सौरव आता मोठा झालाय फुल. दाखव जरा सौरव कुठला फोन घेतलाय.
माझा फोन आहे भाई.
काल काय फोन बिघडला भाईनी डायरेक्ट घेतलाय सिक्स्टीन.
ए तू हे नको दाखवस काय.
नाही दाखवत काय, बघा सिक्स्टीन घेतलाय हा कलर आणि हा सौरवचाच फोन आहे. जुना फोन दाखव तुझा. आपण गेलेलो नाही का सर्व्हिस सेंटरला?
टीव्ही केबल खराब आहे जरा याची. हे बघ, व्हायरस झालाय याला.
भाव काय भाई सी ए बी ए करतोय, डायरेक्ट गिफ्ट दिलंय भावानी. बोललाय काय ई एम I मी भरतो, तू घे सिक्स्टीन आहे. बघा कितीला घेतला भाई, sixty six thousand. E M I किती भरली? डाऊन पेमेंट तीन हजार नाही तीस हजार भरली ना रे डाऊन पेमेंट.
कोलॅबरेशन
केलंय.
अच्छा भाई, आता सुटलंय, आता आयफोन मध्ये सगळे रील बिल असणार गाईस.
तुझ्यासोबत.
आणि सौरवचे आता ब्लॉग बघा माझ्यासारखे येतील हा असे डायरेक्ट वाईड अँगल. आईच्या गावात बॅक कॅमेऱ्याने ब्लॉगिंग.
तू कधी घेतोय?
हा माझा इलन बस आहे मला.
तू कधी घेतोय?
तर गाईज मी पण आता हा ब्लॉग एंड करतो. इफ तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपले पुढे अजून असे ब्लॉग येत राहतील गाईज. जरा मी मध्ये आजारी पडलेलो ना, त्यामुळे जरा आपली कन्सिस्टन्सी थांबलेली, कारण की मला बोलतात ना त्यामुळे मी ब्लॉगिंग काय कंटिन्यू करू, तर त्यामुळे. आणि गाईज पाऊस पण तुम्हाला माहिती आहे इतका येत होता, तर मी बाहेर कुठे पडत नव्हतो, तर बाहेरच नाही पडत आहे, नुसतं घरात तुम्हाला असं रुटीन अशी माझी दाखवू तर ते पण मी करू शकतो, तुम्ही फक्त कमेंट करा. तर भेटूया गाईज आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.